सियावर रामचंद्र की जय. मोठ्या शौर्याने लढणाऱ्या लक्ष्मणाचं युद्धभूमीवरच कौतुक करून कुंभकर्ण आता आपल्या अंतिम युद्धाकडे निघालेला आहे. यातला खरा लढण्याचा वीर राम आहे. लढाईत सुद्धा राम असला पाहिजे हो. आणि या रामाशी आपल्याला लढायचं आहे. सुग्रीवाला ताब्यात घेऊन भागणार नाही, बाकीच्यांसोबत युद्ध करून भागणार नाही, रामासोबत युद्ध केलं पाहिजे. आता अनेक जण म्हणतील की म्हणजे शंकेखोरांना शंका अनेक असतात म्हणून याचा खुलासा करायचा. बाकी ऐकणाऱ्याच्या आणि सांगणाऱ्याच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही, असण्याचं कारण नाही. शंकेखोरांच्या मनातल्या शंका दूर करण्यासाठी हे सगळं आहे. रामचंद्रांना आणि सगळ्या लोकांना हे ठाऊक आहे की कुंभकर्ण उठतो, दिवसभर खा खा खातो आणि दिवस संपला की पुन्हा झोपी जातो. कुंभकर्णाचं जागं राहणं हे दिवसभरापुरतं आहे. सहा महिने झोपायचं, एकदा उठायचं, खा खा खायचं, जागं फक्त राहायचं आणि सहा महिन्यांनी पुन्हा पुन्हा सहा महिन्यासाठी झोपायचं. त्यामुळे युद्धभूमीवरचा आजचा दिवस कुंभकर्णाच्या जागेपणातला अनेक योद्ध्यांना खेळवत खेळवत घातलं तर बरं होऊन जाईल, मोकळं काम होऊन जाईल. आता कुंभकर्णाच्या बाजूने येऊ. त्याला रामाच्या या सगळ्या युद्धामध्ये बाकी कोणाशीही देणं घेणं नाही आहे. एखादा वीर पकडावा आणि मारून टाकावा हा त्याचा इंटरेस्ट पण नाही आहे, लक्षात घ्या. त्याचा हेतू वीरासोबत खेळत बसणे, युद्ध करणे, कालापव्यय करणे नाही आहे. त्याला माहीत आहे दिवस संपला तर पुन्हा एवढंच काम आहे, बाकी काहीच नाही. त्याच्यापेक्षा हे मधले मधले अडथळे दूर केले तर आपली गती कायम राहील. म्हणजे जखमी करायचे आणि सोडून द्यायचे, मारून टाकायचं नाही, काय गरज नाही मारण्याची. आपली गती कायम राहील, कारण त्याचा हेतू दिवस संपण्याच्या आधी रामचंद्रांना पकडणे, रामचंद्रांसोबत युद्ध करणे आहे. म्हणजे झोपला दोन्ही अर्थ आहेत. झोपला तर रामचंद्र मारणार नाहीत, सहा महिन्याच्या आत तोपर्यंत निकाल लागून जाईल.
नाही झोपला रामचंद्र मारतील, तसाही मोक्षच आहे. मृत्यू सुद्धा देवाच्या हातून यावा हो, लुंग्या सुंग्याच्या हातून नाही. कुण्या दादानी सुपारी दिली आणि गेला मरून, ठो गावठी कट्ट्यातून गावठी कट्ट्यातून गोळी सुटली आणि गेला, संपलं. नाही, सुंदरीने भोसकले मारले, चक चाकूने भोसकले मारले, नाही. जीव गुदमरून मृत्यू नाही, देवाच्या हातून मृत्यू. त्याच्या इतकं विलक्षण समाधान कशात नसतं. म्हणजे हाच प्रकार ह्याच्यावर होता बघा, कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती. भगवान कृष्णाने एकदाच शस्त्र हाती घेतलं, एकदाच, आणि तेही भीष्माच्या समोर उभे राहिले. म्हणले तुला वाटतंय का इच्छा मरण आहे, ते मीच दिलंय, नीट सांग म्हणजे, नाही तर मी तुला मारीन. आणि भीष्माने आपले शस्त्र खाली ठेवून सांगितलं, देवा याच्यापेक्षा सुख दुसरं कोणतं, माझ्यासाठी प्रतिज्ञा मोडून शस्त्र घेऊन तुम्ही आलात, अहो याच्यापेक्षा दुसरा आनंद कुठला, तुमच्याकडे थेट येईल, टाका टाका शस्त्र ते. देवाच्या हातून मरण ही गोष्ट खूप छान असते. आणि याच्या झोपेच्या आधी याचा निकाल लावायचा आहे. म्हणजे हे युद्ध लांबलंय, मग रामाला कळत नव्हतं का, एवढे कशाला पाठवायचे, जखमी कशाला करायचे, कालापव्यय, वेळ घातला पाहिजे. रामाला वेळ घालायचा आहे, त्याला मारायचं नाहीये. झोपणार आहे हा, कारण बाजूला बिभीषण उभा आहे हो, बाजूला बिभीषण उभा आहे. त्याच्या डोळ्या देखत त्याच्या भावाचा मृत्यू रामचंद्राला कसा दाखवता येईल? हा, आता कोणाची इच्छाच आहे मरण्याची तर काय करणार कोण ना. म्हणजे तुम्ही स्वतःहून वाघाच्या किंवा सिंहाच्या पिंजऱ्यात पडाल तर कोण काय करणार? तो तुम्हाला मारू नये म्हणून जाळी मारून ठेवली आहे, पण तुम्हाला नाद आहे पिंजऱ्यात पडायचा तर कोण काय करणार? पडलं की गेला जीव. तसं बाजूला बिभीषण उभा आहे, त्याला वचन आहे की उगाच मारणार नाही तुझ्या भावाला. आणि कुंभकर्णाला घाई आहे रामचंद्राच्याकडे जाऊन हे युद्ध संपवण्याची, दोन्ही अर्थाने संपवण्याची. मग तो आलाय, लक्ष्मणाचं कौतुक केलंय. बघा लक्ष्मणा, तू खूप छान लढतोयस, मला खरंच कौतुक वाटलं तुझं. अरे असा योद्धा मी बघितला नाही, पण मला काय आहे, तुझ्याशी लढायचं नाही आहे, मला रामाशी लढायचं आहे, मी रामाकडे जाईन. रामचंद्राच्या सरळ अंगावरती कुंभकर्ण धाव घेतोय आणि धाव घेताना ज्या पद्धतीने वानरसेना मारते त्याच पद्धतीने एक भयंकर शिलाखंड उचलतोय आणि त्या शिलाखंडाला थेट रामचंद्राच्या अंगावर टाकतोय. पण रामचंद्र आपल्या धनुष्यातून धनुष्यातून रौद्रास्त्र सोडतात आणि या रौद्रास्त्राने त्या शिलाखंडाचे तुकडे तुकडे होऊन जातात. कुंभकर्णाला कळतंय की हे काहीतरी वेगळंच आहे.
काहीतरी वेगळं रसायन आहे. मग मग रामचंद्रांच्या धनुष्यातून आणखी काही बाण निघतात. रामचंद्राच्या दुसऱ्या बाणाने अक्षरशः कुंभकर्ण विदीर्ण होतोय. वाईट अवस्था होते, लागलेलं असतं, रक्तबंबाळ झालेला असतो आणि या बाणांचा त्रास एवढा होतो की त्याच्या हातातली सगळी आयुधं गळून पडतात. जे त्यांना जवळ ठेवली आहेत ती गळून पडतात. आयुध गळून फे पडून फेकलीत म्हणल्यावर त्या तो पुन्हा एकदा पर्वतांच्याकडं घस सरकतो आणि पुन्हा काही पर्वतांना फेकून रामचंद्रावरती मारतो. आता हे मोठा पर्वत असतो. रामचंद्र एकदाच सात बाणं मारतात आणि या सात बाणांनी त्याचे तुकडे तुकडे होतात, तुकडे तुकडे. पण या तुकड्यांचा परिणाम असा होतो की हे तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पडतात आणि त्या पर्वतांच्या तुकड्याखाली अनेक राक्षस सैन्य, सगळ्या गो तिथल्या काही वानरांनाही फटका बसतो आणि ते बिचारे त्या तुकड्याखालीच गारद झालेले असतात. कुंभकर्ण आपल्या हातातल्या धनुष्याने रामचंद्रावरती बाण सोडण्याचा प्रयत्न करतो, पुन्हा शस्त्र मिळवून. कधी कधी बाण ठेवतो, मुदगल वापरतो, त्यांनी मारण्याचा प्रयत्न करतो. आणि रामचंद्रांना आता कळतं की हे युद्ध फार लांबवण्यात अर्थ नाही आहे, कारण यांनी फेकलेले अस्त्र एवढे मोठे आहेत की त्यात अनेक सैन्य उगाचच मरत आहे. रामचंद्र आपला एक दिव्य बाण मारतात आणि कुंभकर्णाचा उजवा हात गळून पडतो त्याच्या भुजापासून. तरीही हा डाव्या हाताने लढायला लागतो. तेव्हा रामचंद्रांच्या दुसऱ्या हाताने, दुसऱ्या बाणाने डावा हात सुद्धा गळून पडतो. तो तसाच अवाढव्य देह हात गळाल्याची वेदना सहन करत करत चालत चालत पुढे येत असतो, कारण त्याला आता वानरसेनेवरती कोसळायचं असतं. बिभीषण सांगतो, हा वानरसेनेवरती कोसळला तर महाभयंकर गोष्ट होईल. रामचंद्र आपल्या बाणांनी त्याचे पाय, दोन्ही पाय तोडतात. दोन हात तुटलेले आहेत, दोन पाय तुटलेले आहेत. भयंकर असा आवाज करत तो तिथे पडलेला असतो आणि गडबडा स्वतःच्या शरीराला हलवत वानरसेनेला मारण्याचा प्रयत्न करतो. त्या आवाजातलाही एवढा कंप आहे की अनेकांना भय वाटावं असा हा आवाज आहे. रामचंद्र तो आवाज बंद करण्यासाठी म्हणून काही बाण कुंभकर्णाच्या तोंडात मारतात.
मुखात आ झालेल्या मुखात मारतात. आवाज शांत होतो आणि आता ती वेळ येते ज्यावेळी रावणाला योग्य तो संदेश द्यायचा असतो. रामचंद्र आपल्या धनुष्यातून एक बाण काढतात आणि कुंभकर्णाच्या दिशेनं सोडतात. कुंभकर्णाचे डोळेसुद्धा त्यावेळी प्रभू मोक्ष मिळाला हेच भाव व्यक्त करत असतात आणि त्या बाणाने कुंभकर्णाचं मस्तक उडतं आणि ते मस्तक थेट जाऊन लंकेच्या दारातून आत जाऊन पडतं. एक विदीर्ण किंकाळी ऐकायला येते. हात पाय मुंडकं नसलेला देह युद्धभूमीवरती पडून असतो आणि कुंभकर्णाचं मुंडकं लंकेत जाऊन पडलेलं असतं. हे बघून लंकावासी अधिकच हादरतात आणि रावणाला खबर करण्यासाठी लोक निघून जातात. रावणाला खबर कळाल्यावर काय होतं, त्याची प्रतिक्रिया काय असते, हे बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.